भारतातील पहिला उपग्रह आर्यभट्ट एकोणावीसशे पंच्याहत्तर. भारतातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प आळंदी. भारतातील पहिली ई पंचायत सुरू करणारे राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिली भुयारी रेल्वे मेट्रो रेल्वे कोलकाता. भारतातील पहिली आण्विक पाणबुडी I N S चक्र. भारतीय बनावटीची पहिली युद्धनौका I N S Delhi. भारतातील पहिले महिला न्यायालय आंध्र प्रदेश. भारतीय बनावटीचा पहिला रणगाडा विजयंता. भारतातील पहिले वृत्तपत्र the Bengal gadget एकोणावीसशे ऐंशी. भारतातील पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण. भारतातील पहिले हरित शहर आगरतळा, त्रिपुरा. भारतातील पहिला अणुस्फोट पोखरण, राजस्थान. भारताचे पहिले लढाऊ विमान नॅट. भारतातील पहिला हागणदारीमुक्त जिल्हा नदिया, पश्चिम बंगाल. भारतातील पहिले पंचतारांकित हॉटेल ताजमहल, मुंबई. भारतातील पहिला मूकपट राजा हरिश्चंद्र एकोणावीसशे तेरा. भारतातील पहिला बोलपट आलाम आरा एकोणावीसशे तेरा. भारतातील पहिला मराठी बोलपट अयोध्येचा राजा.
भारतातील पंचायती राज पद्धतीचा स्वीकार करणारे पहिले राज्य राजस्थान. भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना दिग्बोई, आसाम. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि हा आपला व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.